पंढरीच्या देवराया दंडवत. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, येऊन या जन्मा एक, करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठ्ठलाचे, तेणे सार्थक जन्माचे. ऐसा नामाचा महिमा, शेष वर्णिता झाली सीमा.
वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक जन्माचे. नाम शास्त्री त्रिभुवनी म्हणे नामयाची जनी, वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक जन्माचे. धन्य धन्य मुक्ताबाई तुमचे
चरणी माझे डोई,
तुमचे चरणी माझे डोई, तुमचे चरणी माझे.
धन्य धन्य मुक्ताबाई तुमचे चरणी माझे डोई, तुमचे चरणी माझे डोई, तुमचे चरणी माझे डोई.
माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार,
माझा केला अंगीकार,
माझा केला अंगीकार, केला
दाखविला पराक्रम, दाखविला दाखविला अंगीकार, दाखविला पराक्रम, दाखविला पराक्रम, दाखविला पराक्रम.
राघविला येऊन या जन्मा एक करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक जन्माचे. प्राप्त प्रसंगी, प्राप्त स्थळी, प्राप्त समयी भगवत चरणारविंदी सेवा समर्पित करण्यासाठी म्हणून दाखवलेलं कवित्व चिंतनाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्राच्या आपल्या या पवित्र मातीत साधू संतांची जी परंपरा संप्रदायाच्या तत्वानं अनुषंगानं सांगितली जाते, या संत परंपरेमध्ये बालमूर्ती संतांमध्ये यांचा प्रथम क्रमांक. पांडुरंगाचे सर्वात लाडके भक्त, पंढरपूरवासी, गोपाळपूर निवासी श्री संत नामदेवराय आणि त्या नामदेवरायांच्या स्वतःला दासी म्हणून घेणारा आईसाहेब जनाई. अभंग जनाईंचा असून संत नामदेवरायांच्या गाथ्यातील आहे, चार चरणाचा आहे. माऊली, मोबाईलमध्ये अभंगाची मांडणी थोडी चुकीची आहे.